शेतकरी मित्रांनो, मी Panadi Nabilal Mulani आज अ, तुम्हाला अशी माहिती देणार आहे, म्हणजे शिकणारी जी आहेत पानाडी शेतकऱ्यासाठी आज एक नवीन माहिती देणार आहे तुम्हाला. आता इथे एक लाईन मी असं अ, पांढरी लाईन काढली, म्हणजे झाड आहे ही. ही बरोबर इथं आपट्याचं झाड आहे, ही आपट्याचं इकडे लिंबाचं झाड आहे. ही आपट्याच्या झाडाखालून आले, बुडाखालून. आपट्याच्या झाडापाशी पाणी असतं ही शंभर टक्के आहे. कुठलाही बी झाड असू दे आपट्याचं, त्या आपट्याच्या झाडाखाली पाणी असतंय, म्हणजे झाडाखालून गेलेलं असतंय, बुडातून पाणी गेलेलं असतंय. पण पाणी किती इंच आहे आणि किती इंच नाही ही ओळखायला यावं लागते. सगळ्याच आपट्या झाडाखाली बोर मारल्यानंतर पाणी लागल, मोटर चलल असं नाही. का तर सर्व आपट्या खा झाडाखाली पाणी दोन इंच अडीच इंच नसते पाणी. कुठून एक लाईन गेलेली असते एक इंचाची, कुठल्या झाडाखालून दीड इंचाची लाईन गेलेली असते. समजा तुम्ही एकाच एक इंचाची लाईन गेली, आता इथं एक इंचाची लाईन आहे आपल्या झाडाखाली, तर तुम्ही आपटा तोडला आणि आपट्याच्या झाडावर घेतला बोर, तर तुम्हाला एकच इंच पाणी लागणार. आपट्याच्या झाडापाशी पाणी असतं ही शंभर टक्के, पण त्या झाडापाशी किती इंच किती लाईन गेले ती महत्त्वाचं आहे. समजा तिथून दोन लाईन गेल्या असतील तर पाणी तिथं तुम्हाला जास्त लागणार. एक एक इंचाची दोन बी लाईन गेल्या तर तिथं दोन इंच पाणी लागणार. दीड दीड इंचाच्या दोन लाईन गेल्या तर तीन इंच पाणी लागणार. पण असं नसतंय, सगळ्याच आपट्या झाडाखाली दोन लाईन जात नाहीत. पाणी असते कुठं एक इंचाची लाईन असते, कुठं अर्ध्या इंचाची बी लाईन असते, पण आपट्याच्या झाडापाशी पाणी ही शंभर टक्के असते. ही तुम्हाला दाखवतो ही लाईन, ही आपट्याच्या झाडाखालून आली आहे, ही एक इंचाची लाईन आहे. पण ह्या लाईनवर कुरास कुणीकडे आहे ही पाहणं महत्त्वाचं आहे. ही भरलेली लाईन आहे, ही आपल्या झाडाची, ही आपल्या झाड आहे. येऊ द्या पुढे, इकडे इकडे येऊ द्या. ही आपल्या झाड आहे, या आपल्या झाडाखाली पाणी असतं ही शंभर टक्के, पण पाणी कुठं कमी असतंय कुठं जास्त असतंय. त्याच्यामुळं लगेच म्हणजे शेतकऱ्याने आपटा तोडून तिथं बोर घेणं ही चुकीचं आहे. कारण की तिथं एक लाईन भेटली तर तुम्हाला एकच इंच पाणी लागणार, तुमची मोटर चालणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही पानाड्याकडून, कुठल्याही पानाड्याकडून चेक करा व्यवस्थित. चेक करून लाईनवर कुरास आहे का बघायचं. कमीत कमी दोन अडीच इंच पाणी असलं तर तुमची मोटर चालणार. असा पॉईंट कुठल्याही पानाड्याकडून बघून तुम्ही घ्या बोर. आपट्या झाडाखाली पाणी असते म्हणून डायरेक्ट तुम्ही तोडून तिथं बोर घेऊ नका, कारण की तिथं कुठं कमी जास्त पाणी असते, पण असते पाणी, पण एक इंच कुठं दीड इंचाची लाईन असते. समजा तिथं दीड इंचाची लाईन असली आणि तुम्ही तोडला घेतलं त्या आपट्याच्या बुडावर पॉईंट, तर तुम्हाला दीडच इंच पाणी लागणार. हे आपल्याला सांगायचं आज माहिती होती तुम्हाला. ओके.
आपली माहिती आवडत असेल तुम्हाला आपले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं चॅनल नवीन आहे, जुना चॅनल आहे ती आता सध्याला आपलं पासपोर्ट त्याचं सिक्रेट पासपोर्ट आहे ते आपल्याला माहीत नसल्यामुळे बंद पडलं, म्हणजे माहीत नसल्यामुळे ती अपलोड करता येई नाही. तर आप ती चॅनलवर आपण अपलोड करणार. आता ही नवीन चॅनल आहे. तुम्हाला आपली माहिती आवडत असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. ओके.